ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
डोंबिवलीतील द साऊथ इंडियन हायस्कूल and junior कॉलेजमध्ये प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेचे प्रमुख के. व्ही. रंगनाथन सर यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा पार पडला. राष्ट्रगीत गायन करून सर्वांनी ध्वजाला सलामी दिली. यावेळी मुख्याध्यापिका अपर्णा पाटील, उपमुख्याध्यापिका दीप्ती धोंडे, कला शिक्षक देवीदास गवारी, पर्यवेक्षक भाईदास राठोड उपस्थित होते. यानंतर शाळेतील विद्यार्थ्यांनी विविध कवायतीतील प्रात्यक्षिके, लेझिमचे प्रकार, पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारे प्राणी वाचवावे सादरीकरण, तसेच सर्कल ड्रिल, मिलिटरी कॅडेटच्या विद्यार्थ्यांनी रिफिल ड्रिल, मार्च पास्ट डंबेलचे प्रकार, सामूहिक गीत गायन असे प्रकार सादर केले. यावेळी संस्थेचे प्रमुख के. व्ही. रंगनाथन म्हणाले, प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी 26 जानेवारीला आम्ही कार्यक्रम करत असतो. कार्यक्रमाच्या महिनाभर अगोदर शिक्षक विद्यार्थ्यांना ट्रेनिंग देत असतात. या कार्यक्रमातून मुलांना देशप्रेम काय असतं हे शिकवलं जातं.
आमच्या शाळेचं 76 वर्ष आहे आणि आपल्या प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी आम्ही 26 जानेवारीला काहीतरी कार्यक्रम साजरा करतो. यात लेझिम आहे आणि आमच्या शाळेत एक मिलिटरी लाईक ट्रेनिंग पण देतो, त्याचे पण मुलं कार्यक्रम करतात. आणि आमचे शिक्षक आणि जे व्यवस्थापक आहेत हे दरवर्षी हे 2 महिने या मुलांवरती सतत त्यांच्याकडनं काम करून घेऊन हा कार्यक्रम दरवर्षी होतो. जवळ 1.5-2 तास हा कार्यक्रम चालतो. हे रंगीबेरंगी कार्यक्रम असतात, लेझिम असतो त्याच्यामध्ये. यावर्षी नाविन्यमध्ये एक सर्कस म्हणून आणलं होतं आणि देशाहिताचा आणि देशाच्या युनिटीबद्दल बरंचसा आमचा इथे कार्यक्रम होतो. आणि ही शाळा आहे बहुभाषिक मुलं आहेत तिथे आणि देशप्रेमाबद्दल या कार्यक्रमाद्वारे आम्ही मुलांना शिकवतो देशप्रेम काय असतं, देश काय आहे, याबद्दल आम्ही सतत कार्य करत असतो. तर हे यावर्षी आपण घेतलेले कार्यक्रम घेतलेले आहेत. तर मला वाटतं बरेचसे पालक पण आलेले आहेत. जवळ 300 ते 400 मुलं या कार्यक्रमात सहभागी झालेले आहेत. तर मी सगळ्यांचं अभिनंदन करतो आणि प्रजासत्ताक निमित्त सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
प्रथमेश साळुंखे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.